मित्रांनो, राज्य शासनाने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील 17 जिल्ह्यातील 10,000 महिलांना ई पिंक रिक्षा दिल्या जाणार आहे. त्यात अमरावतीचाही समावेश आहे. मित्रांनो, 10,000 ई पिंक रिक्षापैकी 300 लाभार्थी हे अमरावती जिल्ह्यातून निवडले जाणार आहेत. याबाबतचा आदेश शासनाने जारी केला आहे. मित्रांनो, ई पिंक रिक्षासाठी 10% रक्कम ही लाभार्थी महिला व मुलींना उचलावी लागेल. नागरी सहकारी बँका, जिल्हा बँका, राष्ट्रीयकृत बँका, खासगी बँकांकडून ई पिंक रिक्षाच्या किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रांनो, राज्य शासन 20% आर्थिक भार उचलणार, तर कर्जाची परतफेड ही पुढील 5 वर्षात करण्याची जबाबदारी लाभार्थीची आहे. महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करता यावा, नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या अमरावतीसह निवडक 17 शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. इच्छुक महिला ई पिंक रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे अर्ज करावे लागणार आहे. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. यामध्ये समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी राहणार आहेत, तर सदस्य म्हणून परिवहन अधिकारी, उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा समन्वयक, नागरी बालक विकास प्रकल्प अधिकारी व सदस्य सचिव म्हणून संबंधित जिल्हा महिला बालविकास अधिकारी राहणार आहेत. मित्रांनो, या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड व पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी, बँक खाते पासबुक, मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड, चालक परवाना रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र, अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. मित्रांनो, ई पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे. याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहणार आहे. ई पिंक रिक्षा पुरुष चालवताना आढळून आल्यास संबंधितावर कार्यवाही करण्याची तरतूद सुद्धा केली आहे. तेव्हा मित्रांनो, अमरावतीतील जास्तीत जास्त महिलांनी गुलाबी ई रिक्षाचा लाभ घ्यावा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.